नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, बाहेर पडणारा धुवाधार पाऊस, त्याच्यामुळे कुठेही जाता येत नाहीये. त्याच्यामुळे आज अगदी घरी जे साहित्य आहे त्याच्यापासूनच recipe बनवतीये. तर इकडे बघा, मी बासमती तांदूळ असा शिजवून घेतलेला आहे, अर्धवट शिजलेला आहे बघा. त्याच्यानंतर साहित्य घेतले, इकडे घेतलेत मी बॉईल केलेली 5 अंडी, 3 अंडी कच्ची घेतलेली आहेत, 2 कांदे घेतलेले आहेत, एक टॅमॅटो घेतला आहे, एक आल्याचा तुकडा घेतला आहे, खूप सारी लसूण घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि मिरची घेतली आहे. तर अगोदर आपण कांदा कापून घेऊया, कांदा आणि टॅमॅटो कापून घेऊया. टॅमॅटो पण बघा आपल्याला अगदी बारीक कापून घ्यायचे. आता बघा, जी लसूण घेतली आहे ती लसूण टेचून घेते. तर बघा, आपली लसूण अशी छान टेचून झालेली आहे, काढून घेते. बघा, मी आता काहीतरी तिखट बनवते म्हणून मी ह्या 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या सुद्धा आपल्याला छान अशा टेचून घ्यायच्या आहेत. बघा, आपलं बेसिक साहित्य तयार झालेलं आहे. इकडे टॅमॅटो कापून घेतलेला आहे, कांदा कापून घेतला आहे, अद्रकचे बघा असे पीस छान पातळ याच्यामध्ये करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर लसूण टेचून झालेली आहे, कोथिंबीर बारीक कापून घेतली आणि इकडे मिरची सुद्धा टेचून घेतलेली आहे. तर बघा, ही recipe तव्यामध्ये बनवायची आहे. आपल्याकडे एवढा मोठा घरामध्ये तवा नसतो, पण माझ्याकडे ना एवढी मोठी कढई आहे आणि ही जिलेबी तळायला कढईचा जास्त वापर केला जातो, पण माझ्याकडे आहे तर ही कढई घेतली मी. तर बघा, आपलं तेल तापलेलं आहे, तर कांदा टाकते. तर कांदा टाकल्यानंतरच बघा लगेच टोमॅटो पण टाकून घेते. तर बघा, कांदा टोमॅटो टाकून झालेला आहे. त्याच्यात आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकते, मिरची टाकतीये.
आणि मिरची जी मी टेचून घेतली होती ती मिरची टाकते. त्याच्यानंतर बघा चवीनुसार मीठ टाकते. मीठ आहे ना भात शिजताना म्हणजे तांदूळ जेव्हा मी शिजत टाकले होते त्यावेळेस सुद्धा मी मीठ टाकलं होतं, म्हणून आपल्याला बेताचंच मीठ टाकायचं आहे. आता जी मी 3 अंडी घेतली ती अंडी याच्यामध्ये फोडून टाकणार आहे. तर बघा अंडी टाकायच्या अगोदर आहे ना थोडीशी लसूण जी टेचून घेतली आहे ती लसूण टाकते. जास्त नाही टाकली बघा, पण थोडीशी टाकलेली आहे. आणि आता आपल्याला आहे ना ह्याच्यामध्ये अंडी फोडून टाकायची आहे. आता बघा अंडी टाकल्यानंतर आहे ना अंडी सुद्धा आपल्याला याच्याबरोबर छान अशी फोडून घ्यायची आहे. अजूनपर्यंत बघा आपण मसाल्याचा वापर केलेला नाहीये. तर बघा आपली अंडा भुर्जी तर तयार झालेली आहे आणि ती पण अगदी छान झालेली आहे. त्याच्यामध्ये मी लाल मसाला अजून टाकलेला नाहीये, कारण आपण हिरवी मिरचीचा वापर केलाय. तर बघा आपलं अंड तर हे भुर्जी तर तयार झाली आहे, ही थोडीशी होऊन देते, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर बघा उकडून घेतलेली जी अंडी आहेत ती कापून घेते, आपल्याला पाहिजे तशी कापून घ्यायची आहेत. तर बघा आपली ही भुर्जी तर तयार झाली आहे, ती एक बाजूला करून घेते. तर बघा भुर्जी आपण एक बाजूला काढलेली आहे, तेल टाकते. त्याच्यानंतर जी आपण अंडी घेतले ती अंडी टाकूया. बघा गॅसची फ्लेम मी अगदी स्लो ठेवलेली आहे. आता आपला जो शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला आहे तो टाकते. आता शलाका ऑल इन वन ह्या घरगुती मसाल्याची खासियत अशी आहे, याच्यामध्ये आपल्याला धना जिरा, काळी मिरी पावडर हे काही वेगळं टाकायचं नाहीये, त्याच्यामध्ये सगळं मिक्स आहे, त्याच्यामुळे आपल्याला वेगळं टाकायची गरज नाहीये, त्याच्यामुळे एकच मसाला आपल्याला टाकायचा आहे. त्याचबरोबर बघा मीठ टाकतेय, मीठ सुद्धा आपल्याला कमी टाकायचंय कारण आपण अंड्यामध्ये पण टाकले आणि भातामध्ये पण टाकले.
त्याच्यानंतर बघा जी मिरची घेतली होती ती मिरची टाकते, थोडी लसूण टाकते, कोथिंबीर आणि आता हे मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे फ्राय करून घेताना आता काय करायचंय माहिती आहे का आपल्याला, बघा जी लसूण टेचून घेतली होती ना, ह्या लसूणमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला अंड्यावर टाकायचंय. तर बघा हे पाणी लसूणचं आहे तेच टाकायचंय आपल्याला आणि छान असं आता आपल्याला फिरवून घ्यायचंय. तर बघा पाणी टाकल्यानंतर आहे ना असा खमंग तडका बसलेला आहे. आता बघा ही भुर्जी जी आपण केली होती ती त्याच्यामध्ये मिक्स करून घेते. मी हळद सुद्धा एक्स्ट्रा टाकलेली नाहीये कारण आपला शलाका ऑल इन वन ह्या घरगुती मसाल्यामध्ये हळद सुद्धा मिक्स आहे. तर बघा आपली भुर्जी आणि अंड खूप छान असं मिक्स झालेलं आहे. त्याच्यानंतर आता जो आपण भात घेतलाय म्हणजे तांदूळ जे घेतले, भात शिजवून घेतलाय तो भात टाकायचा याच्यामध्ये. गॅसची फ्लेम अगोदर स्लो करते. तर बघा आता आपल्याला हा राईस आहे ना म्हणजे आपला भात आहे तो मस्त असा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. शक्यतो गॅसची फ्लेम स्लो ठेवा. अजूनपर्यंत कोणी जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आहे ना लाईक करायचं राहून जातं, तर लाईक केलेलं नसेल तर अगोदर लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन नवीन recipe तुम्हाला पटापट येतील. आणि मी बनवते त्या recipe तुम्हाला कशा वाटतात हे कमेंटद्वारे मला नक्की कळवा. तर बघा ह्याच्यामध्ये कोणतेही कृत्रिम कलर नाहीये, सॉरी कुठलेही कलर नाहीये, जे काही आहे ते कृत्रिमरित्या म्हणजे आपल्या मसाल्यामध्येच बनवलेलं आहे आणि आपल्या अगदी घरगुती साहित्यामध्ये. तर बघा जे अद्रक कापून घेतलं होतं ते अद्रक टाकते आता. त्याच्यानंतर छानशी अशी कोथिंबीर घेतली होती कापून, ती कोथिंबीर टाकते आणि एकदा परत मिक्स करते.
बघा, गाडीवर मिळतो तसा गरमागरम राईस आपण घरी सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो. काही अवघड नाहीये, कुठलंही लॉजिक नाहीये किंवा कोणताही सिक्रेट मसाला न वापरता अगदी उत्तमरित्या आपल्या घरच्या किचनमध्ये आपण बनवू शकतो. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक केलेला नसेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रपरिवारामध्ये. तर बघा मित्रांनो, आपला अंडा टिक्का पुलाव तयार झालेला आहे आणि अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये घरगुती साहित्यामध्ये आणि अगदी चटपटीत. तर गॅस बंद करते. तर मंडळी, आज बनवलेला अंडा टिक्का पुलाव अगदी सोप्या पद्धतीने आणि घरच्या साहित्यामध्ये, तर ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला विसरू नका बरं का. आणि कमेंटमध्ये मी बनवलेल्या recipe तुम्हाला कशा वाटतात नक्की कळवा. Thank you. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या.